तर मित्रांनो, आपण आता पुढे असं चालत आलेलो आहे. आपल्याला असं सुंदर असा गणेश मंदिर लागतंय. तुम्ही मंदिर बघू शकता, सुंदर अशी मूर्ती आहे.
तर तुम्ही बघू शकता इकडे ट्रॅक्टर वरती एवढं आणले कसं तेच समजत नाही.
कोराई देवी मंदिर आहे, आता बंद आहे सध्या. जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे कोरीगडला, लोणावलेमध्ये असलेला. तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
मित्रांनो, आपण जात असताना आपल्याला खोपोलीमध्ये असा महाराजांचं स्मारक बघायला भेटतं. तर आपण तिथे थोडा वेळ थांबलो व्हिडिओ काढण्यासाठी. तर आपण पुढे आता आलेलो आहे बाईकवर आणि समोर तुम्हाला दिसत असेल कोरीगड. आपण त्या दिशेने चाललेलो आहे आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर मित्रांनो, आपण आता कोरीगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तर आपण ट्रेकिंगसाठी चालू करणार आहे. तर तुम्ही बघा इकडं असा रस्ता आहे. तर आपण आता ट्रेकिंग चालू करणार आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे. माहिती दिलेली आहे, वाचा तुम्ही, मी पण वाचतो नंतर. आणि इकडनं आपल्याला वरती जायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता पुढे असं चालत आलेलो आहे. आपल्याला असं सुंदर असा गणेश मंदिर लागतंय. तुम्ही मंदिर बघू शकता, सुंदर अशी मूर्ती आहे.
आणि तसंच आपल्या मंदिराच्या बाजूला एक गुहा सुद्धा आहे, तुम्हाला दाखवतो ते.
आपण जाऊन बघू तिकडे, तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, तुम्हाला इथे दिसत असेल तर काही लोकांनी आपल्या येऊन स्वतःची नावं लिहिलेली आहेत. इथे आता घरात त्यांच्या कुणी डब्यावरती नावं नसतील लिहिली म्हणून इथे येऊन ते असं काही केलं असेल. महाराजांचे गडकिल्ले बघण्यासाठी जातात की असे स्वतःची नावं लिहिण्यासाठी जातात तेच समजत नाही.
तर मित्रांनो, आपण आता ते पोहोचलेले थोड्या अर्ध्या रस्त्यावर. तुम्ही इकडं तटबंदी दिसत असेल तुम्हाला, गडाची तटबंदी. आणि इकडचा व्ह्यू पूर्ण डोंगरामध्ये भरलेला आहे. तर मित्रांनो, माझ्या पाठी असलेला असा पियाच्या पाण्याचा टाक आहे, तर तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघा, एकदम शुद्ध पाणी, असं पाण्याचं टाक आहे आणि पाणी बघा किती शुद्ध आहे.
आणि मित्रांनो, थोडा पुढं आल्यावर अजून काहीतरी आपल्याला असं आहे इथं, तुम्हाला दाखवतो. काहीच नाही, पूर्ण मोकळं आहे, काहीतरी आहे, थोडं काही माहिती नाही काय आहे, पण इथं आहे काहीतरी. तर मित्रांनो, आपण आता गणेश दरवाजाच्या इथे पोहोचलेलो आहे. तर आपण वरती जायला चालू करू. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो गणेश दरवाजा कसा आहे. हे आपण इथनं वरती जाणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर तुम्ही बघू शकता इथे ट्रॅक्टर वरती एवढं आणलं कसं तेच समजत नाही. तर आपल्याला आता एक महादेवाचं मंदिर लागलं आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन त्याच्या पुढे जाणार आहोत. तर आपल्याला मंदिराच्या समोरच आपल्याला अशा चार तोफा बघायला भेटतात आणि एक तोफा थोडी तुटलेली आहे आणि तीन तोफा जरा ओकेमध्ये आहेत.
तर मित्रांनो, आपण आता पुढे आलो आणि तसंच आपल्याला इथे दोन पाण्याचे तलाव दिसतात, तुम्हाला दाखवतो. दोन पाण्याचे तलाव आहेत. पाणी थोडा कमी आहे आता, पावसाळ्यात भरपूर असतं पाणी. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो इथे काहीतरी आहे. सुंदर अशी कातलामध्ये कोरलेली गणपतीची मूर्ती आणि हे पायऱ्या आहेत खालती ते जायला. तुम्हाला खालती जाऊन दाखवतो काय आहे इथे. मला तर वाटते काहीतरी धान्य कोठाळ वगैरे काहीतरी असू शकतं, तुम्हाला दिसत नसेल. हे बघा. आणि त्याच्याच बाजूला अजून एक असा पाण्याचा टाक आहे. याच्यात पण काहीच नाही, पण पाण्याचं टाकं नाही वाटत आहे, काहीतरी धान्य कोठाळ वगैरे असू शकतो. आणि अजून पुढे त्याच्या पुढे पण गेलो की अजून एक तसंच आपल्याला बघायला भेटतं. इथे पाणी आहे.
आणि पुढे पण दाखवतो तुम्हाला काय आहे.
आतमध्ये तुम्हाला दिसत असेल वटवाघूळ वगैरे असे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल गडाच्या चाऱ्या बाजूने तटबंदी आहे. आणि गडावर आपण बघू शकता इथे वास्तू अशा मोडीत पडलेल्या आहेत. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, आपल्याला आता पुढं आल्यावर कोराई देवी मंदिर ते लागते. तुम्हाला दाखवतो मंदिर. कोराई देवी मंदिर आहे, आता बंद आहे सध्या.
अजून एक असा दरवाजा बघायला भेटतोय. गडावर येण्यासाठी आपल्याला दोनच असे वाटा भेटतील आणि एक आपण जो तिकडनं आलो तो गणेश दरवाजा आणि आता जो आपण समोर बघतोय तो आंबवलीवरून येणारा हा दरवाजा आहे. आणि थोडाच पुढे गेल्यानंतर आपल्याला समोरच तोफ अशी बघायला भेटली.
आणि मित्रांनो, गडावर असा एक काम चालू आहे, दुरुस्तीचं काम चालू आहे. इथे दगडं हाणून ठेवलेली आहेत आणि हे काम बाकी आहे. तिकडे पण तटबंदीचं काम चालू केलं त्याही, पण हे थोडं थांबवलं आहे.
आणि गडाच्या आपल्याला चाऱ्या बाजूने आपल्याला असे डोंगर बघायला भेटतात. आणि तुम्हाला समोरच दिसत असेल डॅम कसला भारी दिसतोय.
तर मित्रांनो, आपण आता इथे खिचडी घ्यायला बसलेले. आपला रविवार उपास आहे ना, तर त्यानिमित्ताने आपण खिचडी आणलेले, तुम्हाला दाखवतोय बघ. खिचडी आणि चिप्स घेऊन आलेलो आपण सोबत, ते खातोय आपण आता. तर मित्रांनो, आपण आत्ताच खाली पोचलेलो आहे, तर आपण आता जाणार आहे घरी. तर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.